नमस्कार मंडळी, मी श्रीकांत पराडकर, क्रीडा संचालक, श्री विठ्ठलराव जोशी charities trust sports academy, Derwan. आज तुमच्या सर्वांचं मला या S V J C T sports अकॅडमीमध्ये स्वागत करताना आनंद होतोय. शिवजयंतीनिमित्त आयोजित केल्या जाणाऱ्या dervan youth games या स्पर्धेचं यंदाचं हे अकरावं वर्ष आहे आणि क- मला आपल्याला सर्वांना या स्पर्धेसाठी आमंत्रित करताना अतिशय आनंद होतो की अठरा खेळांसाठी या स्पर्धा आपण आयोजित करतो आणि सहा सांघिक आणि नऊ वैयक्तिक खेळांसाठी म्हणून आपण या स्पर्धा इथे आयोजित करतो. आठ ते अठरा वर्षे वयोगट असणाऱ्या या स्पर्धेमध्ये खेळाडूंना आणि विजेत्यांना इथे आवर्जून आम्ही आमंत्रित करतो अशासाठी की या वेगवेगळ्या स्पर्धांसाठी आपण रोख पारितोषिकं, मेडल्स, त्यानंतर चषकं असं देऊन विजेत्यांना आपण गौरवतो. आणि यावर्षी या स्पर्धांचं असं वैशिष्ट्य आहे की तेजस कुसळे जो ऑलिम्पिक वीर आहे, त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांच्या शुभ हस्ते या स्पर्धांचं आपण उद्घाटन करणार आहोत. आणि आठ दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवामध्ये आलेल्या सर्व खेळाडूंची आपण निवास व्यवस्था इथे करतो. त्यांच्यासाठी अतिशय उत्तम अशी भोजन व्यवस्था आपण इथं करतो आणि अतिशय नाममात्र अशी प्रवेश शुल्क घेऊन चांगल्या दर्जाच्या स्पर्धेमध्ये खेळाडूंना खेळण्यासाठी म्हणून आपण इथं आमंत्रित करतो. त्यामुळे सर्व खेळाडूंना माझं पुन्हा एकदा आमंत्रण आहे की आपण या स्पर्धांमध्ये अवश्य हजेरी लावा आणि आपलं क्रीडा नैपुण्य हे तपासा. धन्यवाद.
ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.